शिरूर शहरातील हलवाई चौक परिसरातील अमोल ज्वेलर्स सोन्या चांदीच्या दुकानावर पडलेल्या दरोड्यात कोट्यावधी रुपयांचा ऐवज लंपास करण्यात आला. याबाबत समजलेल्या माहितीनुसार आज पहाटे चार वाजेच्या सुमारास कारमधून आलेल्या चार ते पाच जणांच्या टोळीने अत्याधुनिक कटरच्या साहाय्यानं दुकानाचं शटर उचकटलं. सुरक्षा ग्रिल, काउंटरचे काच फोडून दुकानात प्रवेश करून सोन्या चांदीचे दागिने, पैंजण असा ऐवज पळवून नेला. दुकानदार वैभव जोशी यांनी गॅलरीतून पाहिले असता दरोडेखोर दिसताच आरडाओरड केल्यानंतर दरोडेखोर पळून गेले. सुमारे त्रेसष्ट लाख रुपये किमतीचे सत्तर किलो चांदीचे दागिने, सात लाख रुपये किमतीचे सात किलो चांदीचे जोडवे, चार लाख चौदा हजार रुपये किमतीचे बावीस कॅरेट सोन्याचे कर्णफुले, चैन, अंगठ्या, चौसष्ट लाख सव्वीस हजार रुपये किमतीचं गंठण, टेम्पल हार, चैन, राणी हार, अंगठ्या असा एकूण एक कोटी अडतीस लाख चाळीस हजार रुपयांचा ऐवज गेल्याचं समजतंय. घटनेची माहिती मिळताच शिरूर उपविभागीय पोलीस अधिकारी प्रशांत ढोले, पोलीस निरीक्षक संदेश केंजळे यांनी घटनास्थळी भेट देऊन पुणे ग्रामीण गुन्हे शाखा, शिरूर पोलीस, रांजणगाव पोलिसांनी संयुक्तपणे तपास सुरू केला आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.